प्रथम तर मी या ठिकाणी शर्वरी शेंडे यांचं मनापासून मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. एका सामान्य कुटुंबातून आलेली ही मुलगी, अर्थात तिचे वडील सोमनाथ हे स्वतः कष्ट करून डॉक्टर झाले. त्यांची वाईफ पण सुविध त्यातसुद्धा डॉक्टर आहेत. आणि विशेषतः डॉक्टरी पेशा असताना गरिबीतनं कुटुंबावर आल्यानंतर त्यांनी आपल्या मुलीला ह्या आर्चरीमध्ये, या खेळामध्ये तिने लक्ष घालावं तेवढंच केलं नाही, तर त्यांनी यासाठी त्यांनी ह्या आपल्या संत तुकाराम नगरमध्ये एक आर्चरीची टीम उभारण्याचा मनामध्ये एक संकल्प त्यांनी केला आणि चांगल्या पद्धतीने अनेक गेले अनेक वर्ष प्रयत्न करतात आणि त्यांनी आत्तापर्यंत भारतामध्ये तर पदक मिळवलेच मिळवले, परंतु ऑलिम्पिकमध्ये अनेक ठिकाणी देशामध्ये परदेशामध्ये अनेक पदं, शर्वरी असेल, त्यांच्याबरोबर आता सोहम कनसे असेल किंवा सिल्वर जिला मिळालं ती प्रदीप आडनाव आहे तिचं. तर अशा पद्धतीने आता भारतामध्ये नाही तर जगामध्ये त्यांनी कॅनडामध्ये ज्या स्पर्धा झाल्या त्या ठिकाणी त्यांनी जागतिक विक्रम केलेला आहे. आणि जागतिक विक्रम झाला तर ही आपला सर्वच महाराष्ट्रीयन लोकांसाठी, भारतीय लोकांसाठी भूषणास्पद गोष्ट आहे, अभिनंदनास्पद आहे. आणि कोणत्याही प्रकारचा सपोर्ट तिला महापालिकेचा नाही, राज्याचा नाही किंवा केंद्राचा नाही. आणि हा खेळ तसा खूप महागडा आहे आणि ह्या महागड्या खेळामध्ये म्हणजे त्यांचे जे बो आहेत ते ॲरो जे आहेत ते ॲरो वगैरे साधारणतः 50-60 हजाराचे ॲरोज आहेत किंवा त्यांना लागणारं जे इन्स्ट्रुमेंट आहे ज्यांनी ते खेचलात एक धनुष्य सोडतात ते पण आपल्याकडे तरी समजा ठीक आहे, पण भारताबाहेरचे लोक, कोरिया विरिया, चायना बिना ही जी लोकं आहेत ते 20-20, 25-25 लाख रुपयाचे अशा प्रकारचे यंत्र घेऊन त्या स्पर्धेमध्ये उतरतात. त्यांच्याबरोबर तुलना करणं हे अवघड काम आहे. त्यापेक्षाही एका गोष्टीची खंत वाटते की ठीक आहे, अर्थात माझ्यासारख्या एका ज्येष्ठ नगरसेवकांनी महापालिकेकडे प्रयत्न केले, आयुक्तांनी प्रयत्न केले, परंतु महापालिकेच्या माध्यमातून त्यांना साधं ग्राउंड पण उपलब्ध करून देता आलेलं नाही आहे. आणि त्याबद्दल आता नुकतंच आता आम्ही पालकमंत्र्यांकडे निवेदन दिलेलं आहे आणि अर्थात त्यामध्ये आयुक्त लवकर लक्ष घालून या खेळाला कसं प्रावीण्य दिलं जाईल आणि प्राधान्य दिलं जाईल यामध्ये निश्चित प्रयत्न करतील. स्वराज अकॅडमीमध्ये हा तावरे म्हणून यांचे जे कोच आहेत, अतिशय तो पण यंग आहे आणि त्यांनी अनेक मेडल्स मिळवलेले आहेत. आणि आप इथं बघताय तुम्ही की अनेक विद्यार्थी इथं नित्य परिश्रम करतायत, जास्त जागा त्यांना लागते. आणि ह्याची लांबी रुंदी तुम्ही इथं पाहता की आज इंटरनॅशनल गेम जेव्हा खेळायचा असतो त्यावेळेला ह्या सर्व गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे. आणि परदेशामध्ये या सर्व गोष्टींना खेळाडूंना प्रोत्साहन दिलं जातं, आर्थिक मदत केली जाते, त्यांना या चांगल्या प्रकारचे इक्विपमेंट्स दिले जातात. तर महापालिकेने तर काही आर्थिक मदत केली नाही, राज्याने केली नाही, केंद्राने केली नाही. आता जागतिक पातळीवर या 18 वर्षाच्या मुलीने आज हा जो विक्रम केला आहे त्याचबरोबर सिल्वर आपल्याकडे, गोल्ड आम्हाला मिळालं आहे, सिल्वर आम्हाला मिळालं आहे, ब्रॉन्झ आम्हाला मिळालेलं आहे. याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? हे सर्व काही हे पोरं जर द्यायला तयार असतील तर निश्चित केंद्राने, राज्याने आणि महापालिकेने पुढे यायला पाहिजे, असं माझं त्यांना विनम्र आव्हान आहे. हे प्रायव्हेट ग्राउंड आहे. हे आमचे मित्र आहेत बिल्डर सुखवानी, त्यांची ही जागा आहे. त्यांना मी तात्पुरत्या स्वरूपामध्ये ही जागा त्यांना उपलब्ध करून दिली, कारण आम्ही अनेक ठिकाणी प्रयत्न केले, परंतु अशी डेडिकेटेड जागा कुठं बघा, आपण बघताय की या बाजूला पत्रा आहे, या बाजूला बंदिस्त आहे, मागच्या बाजूला काय नाही आहे. मग चारही बाजूने बंदिस्त असलेली जागा त्याला हवी असते आणि आपण ह्याची लांबी रुंदी बघताय तर अण्णासाहेब मगर स्टेडियमवर अशा प्रकारची सोय केली जाऊ शकते आणि तिथं आपल्याकडे भरपूर जागा आहे. कारण ही जवळच इथं पाहिजे, कारण शेवटी पोरांना शाळा वगैरे करून त्यांना घरच्या लोकांना, मुलांना रोज सरावासाठी इथं 7-8, 8-8, 10-10 तास सराव करावा लागतो. त्यामुळे आपला अभ्यास सांभाळून आणि जवळच्या जवळ असेल तर मग पोरांना, पालकांना सुद्धा, कारण ह्यामध्ये पालकांचं तितकंच मोठं योगदान आहे. कारण पालकांच्या पाठबळाशिवाय ही पोरं काहीच करू शकत नाही, कारण त्यांना आर्थिक मदत तर पालक करतात, परंतु वेळ आणि त्याचबरोबर मी ते शाळा, जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेला पण त्यांच्या मुख्याध्यापकांचा पण मी या ठिकाणी आभार मानेन की ते त्याच्या रेग्युलर अभ्यासक्रमामध्ये त्यांना सुट्टी देतात, खेळायला जायला परवानगी देतात, त्यांचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेतात, त्यांना वेळोवेळी मदत करतात. हे विद्यार्थी ज्या ज्या शाळेमध्ये शिकत आहेत, ज्या महाविद्यालयामध्ये शिकत आहेत, त्या महाविद्यालयाचे प्राचार्य, त्यांचे प्रमुख मुख्याध्यापक, त्यांचेसुद्धा मी या ठिकाणी आभार मानू इच्छितो. आणि पालकांनाही मी खऱ्या अर्थाने त्यांचे आभार मानतो की ती पोरं या देशासाठी काहीतरी करावं यासाठी पालक पण त्याचं योगदान देत आहेत. आता मात्र योगदान देण्याची वेळ आहे केंद्र शासनाची, राज्य शासनाची आणि महापालिकेची. पाहूया कितपत मदत करतात, पाहूया या देशाचं नाव उज्ज्वल करण्यामध्ये आपलं सरकार काय करतंय. धन्यवाद.